नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चांदीच्या सिंहासनावर बसून येणार आहे शनिदेव. तर शनी राशी विश शनिदेव एकशे एकतीस वर्षानंतर चांदीच्या सिंहासनावर बसून येणार आहेत. तर दोन हजार सव्वीसमध्ये या तीन राशी आहेत ज्यांचं नशीब खूप वेगाने धावणार आहे आणि त्यांच्या आयुष्यात खूप पैसा आणि पदप्रतिष्ठा मिळणार आहे. तर त्या तीन राशी कोणत्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकशे एकतीस वर्षानंतर चांदीच्या सिंहासनावर बसतील शनी. दोन हजार सव्वीसमध्ये तीन राशीच्या नशिबांचे कुलूप उघडून पैसा, संपत्ती, प्र पदप्रतिष्ठा मिळणार आहे. तर या तीन राशी कोणत्या, ज्या शनिदेव तीन राशीसाठी चांदीच्या सिंहासनावर विराजमान होणार आहे. तर यामुळे या तीन राशीच्या आयुष्यात मोठमोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. तर या भगवान शनिदेव आता बारा राशीमधील काही राशींच्या लोकांवर अत्यंत प्रसन्न होणार आहेत, ज्यामुळे या तीन राशीच्या लोकांना कोट्याधीश होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तसेच या राशीच्या जीवनात मोठमोठे बदल घडून येणार आहेत, ज्यामुळे या राशीचे जीवन आनंदाने भरून जाईल. तर या राशी कोणत्या, चला तर पाहूया. शनिदेव लवकरच आपली चाल बदलणार आहेत. मित्रांनो, शनी आपली चाल बदलतात चांदीच्या सिंहासनावर तब्बल एकशे एकतीस वर्षांनंतर शनिदेव सिंहासनावर बसून येणार आहेत आणि ते पण चांदीच्या. म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेव मीन राशीत भ्रमण करत असताना चांदीचे सिंहासन तयार होईल. हे सिंहासन सुमारे एक एकशे एकतीस वर्षांनंतर तयार होणार आहे. अशा परिस्थितीत तयार झालेले चांदीचे सिंहासन काही राशींच्या मित्रांसाठी भाग्यशाली ठरू शकतो. तर आपण सांगू इच्छितो की ज्योतिषशास्त्रात शनीला सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. ज्योतिषांच्या मते जेव्हा शनी एखाद्यावर प्रसन्न होतात तेव्हा ते त्याला राजा बनवतात आणि त्यांचे नशीब उजळवतात. पण जर एखाद्या मित्रावर शनिदेव नाराज झाले तर त्याला जीवनात अनेक अडचणींना सामना करावा लागतो. तथापि प्रत्येक माणसावर कधी ना कधी शनीची साडेसाती किंवा शनीचा प्रभाव जीवनात पडतोच. त्याचप्रमाणे लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि नवीन वर्षात शनीचे गोचरही होणार आहे. तर मित्रांनो, सध्या तरी शनिदेव मीन राशीतच विराजमान आहेत आणि सन दोन हजार दोन हजार सव्वीसमध्ये मीन राशीत उलटी चाल करणार आहेत. तर ज्योतिषशास्त्राच्या मते सन दोन हजार सव्वीसमध्ये जेव्हा शनी मीन राशीत उलटी चाल करतील तेव्हा ते चांदीच्या सिंहासनावर बसतील. तर जा सिंहासनाचा अर्थ काय? तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात शनीच्या चार आसनांचे वर्णन आढळते. शुभ आणि अशुभ परिणाम करतात. हे सिंहासन सोने, चांदी, तांबे आणि लोखंडाची आसन असतात. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया चांदीच्या सिंहासनाचा काय अर्थ आहे. तर जेव्हा शनिदेवांच्या गोचर किंवा राशी परिवर्तनाच्या वेळी चंद्रमा शनीपासून दुसऱ्या, पाचव्या आणि नवव्या भागात असतो तेव्हा त्याला चांदीचे सिंहासन म्हणतात. शनीचे चांदीचे सिंहासन झाल्याने जा जातकांच्या घरात आनंदाचे आगमन होतात असे मानले जाते. तर शनिदेव जेव्हा चांदीच्या सिंहासनावर बसतात तेव्हा त्यांचा क्रूर प्रभाव कमी होतो आणि ते अधिक अनुकूल असतात. तर दोन हजार सव्वीसमध्ये जेव्हा शनी चांदीच्या सिंहासनावर बसतील तेव्हा मीन राशीत गोचर करतील आणि हा योग साल दोन हजार सत्तावीसपर्यंत राहील. याचा प्रभाव सर्व राशींवर वेगवेगळा पडेल. तर शनिदेव चांदीच्या सिंहासनावर बसल्यास काही राशींसाठी शुभ फळ मिळतात तर काही राशींसाठी सामान्य किंवा मध्यम फळे मिळतात असं. तर चला मित्रांनो, जाणून घ्या कोणकोणत्या तीन राशी आहेत यांच्या याच राशीवर शुभ प्रभाव पडणार आहे. नंबर एक, कर्क राशी. तर कर्क राशीच्या मित्रांनो, एक एकशे तीस वर्षानंतर शनिदेवांचा आपल्यासाठी चांदीच्या सिंहासनावर बसणं हे आपल्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. कारण कर्क राशीच्या जातकांसाठी कुंडलीत शनिदेव नम नवम भागात विराजमान होतील. याचा परिणामस्वरूप कर्क राशीच्या मित्रांना अमर्याद धनलाभ होण्याची शक्यता आहे. तर कर्क राशीच्या मित्रांनो, चांदीच्या सिंहासनावर सर्व प्रकारचे लाभदायक ठरेल आणि शनिदेवाची प्रचंड कृपा आपल्यावर राहील आणि दोन हजार सव्वीसचा मार्ग मार्च महिन्यात होईल, ज्यामुळे कर्क राशीच्या लोकांचा चांगला काळ सुरू होणार आहे. आणि कर्क राशीच्या मित्रांना भगवान शनिदेवांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि लवकरच शुभ संदेश तयार होत आहेत. म्हणून कर्क राशीच्या मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये मार्च महिन्यानंतर शनिदेवांच्या कृपेने यशस्वीपणे सुरू होणार आहे आणि प्रत्येक इच्छा, प्रत्येक अडचणी या दूर होऊन आप आपल्याला स सर्व बाजूनी धनलाभ होणार आहे आणि अडचणी कायमच्या दूर होणार आहेत. नंबर दोन, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस या काळात शनिदेवाची आपल्यावर प्रचंड कृपा होणार आहे. यामुळे शनिदेव दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक वृश्चिक राशीच्या मित्रांना पाचव्या भावात म्हणजे विराजमान होणार आहे. शनी या राशीच्या मित्रांना मित्रांसाठी अनेक भौतिक सुख समाधान प्रदान करणार आहेत. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस या काळात आपल्या कुटुंबासोबतचे संबंध अधिक मधुर बनेल. शनिदेवाच्या कृपेने आपल्याला कार्यक्षेत्रात उत्पन्न वाढीचे योग तयार होणार. तसेच आपणास एकशे तीस सालानंतर शनिदेव मीन राशीत जात असताना चांदीचा पाय धारण करणे अत्यंत शुभ सिद्ध होईल. या काळात आपल्याला प्र परदेशी प्रवासाचा योगही तयार होणार आहे. तसेच शनिदेवांच्या कृपेने समाजात मान सन्मान प्राप्त होणार. नवीन वाहन, नवीन संपत्ती आणि नवीन दोन वर्षामध्ये आपल्याला भरपूर लाभ मिळणार आहेत. तसेच आपणास सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून साल दोन हजार सत्तावीसपर्यंत आपलं जीवन सुखद राहील. शनिदेवाच्या कृपेने आपल्याला वैवाहिक जीवनात आन आनंद वाढेल, तसेच आपली आर्थिक स्थिती मजबूत राहील. आणि तिसरी रास म्हणजे कुंभ राशी. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, लवकरच शनिदेवांच्या चांदीच्या सिंहासनावर जाणे हे कुंभ राशीसाठी मित्रांसाठी खूप दिलासादायक संकेत आहेत, ज्यामुळे दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस या काळ आपल्यासाठी सुवर्णकाळ ठरणार आहे आणि त्यामुळे आपल्यावर शनिदेवांची विशेष कृपा कायम राहील. शनिदेव आपल्या दुसऱ्या भावात विराजमान होतील, ज्याचा शुभ प्रभाव कुंभ राशीच्या मित्रांना मिळेल. तसेच ते जातक बेरोजगार आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. नोकरीपेक्षा जातकांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत आपला काळ अत्यंत उत्तम राहणार आहे. जर आपण या काळात मेहनत केली तर त्याचे फ फळ मेहनतीपेक्षा अनेक पटीने फळ मिळणार आहे. तर शनिदेवांच्या कृपेने या दोन वर्षात आपण आपल्या जीवनात अनेक मोठे बदल घडवून आणण्यात यशस्वी व्हाल. तसेच हा काळ खूप लाभदायक ठरणार आहे. तर ह्या तीन राशींना शनिदेव प्रसन्न राहणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.